सुप्रिया सुळेंचा इंदू मिल सरकारवरून निशाणा, म्हणाल्या फार रेंगाळत आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मुंबईतील इंदू मिल परिसरात स्मारक बांधण्यात येते आहे. या स्मारकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची उंची 450 फूट असणार आहे. इंदू मिल येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाची पायाभरणी सप्टेंबर 2020मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आली आणि नुकतंच या भव्य स्मारकाचा MMRDAचे आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी आणि अतिरिक्त आयुक्त विक्रम सुतार यांनी आढावा घेतला. यावेळी त्यांनी इंदू मिल परिसरातील स्मारकाचे बांधकाम 60 ते 70% पूर्ण झाल्याची माहिती दिली. यावरून आता खासदार सुप्रिया सुळे यांनी निशाणा साधला आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी नुकतंच पत्रकारांशी संवाद साधला आणि यावेळी त्यांनी इंदू मिलमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाबद्दल विचारणा करण्यात आली. यावेळी बोलताना सुप्रिया सुळे यांनी सरकारवर टीका केली. इंदू मिल स्मारकाबद्दल मी अनेक वेळा बोललो आहे. शरद पवार साहेबांनी देखील याचा खूप पाठपुरावा केला आहे, पण आता या गोष्टीला 3 ते 4 वर्ष झाली आहेत. सरकारकडून ज्या गतीनं हे काम पूर्ण व्हायला हवं ते आत्तापर्यंत झालेलं नाही, हे दुर्दैव आहे. माझी सरकारला विनम्र विनंती आहे की हे काम तातडीनं चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे. आता खूप वर्ष झाली आहेत, हे काम फारच रेंगाळलं आहे आणि दुर्दैव आहे की अशा कामात जी प्रगती अपेक्षित होती ती झालेली नाही, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे.
डेडलाईनवर डेडलाईन कायमच पाहायला मिळते.
मी ह्याच्याबद्दल अनेक वेळा आधीही बोललेले आहे. महाविकास आघाडीचं सरकार असताना तेव्हा खूप वेळा आम्ही सगळेच जायचो. आदरणीय पवार साहेबांनी त्याचा खूप पाठपुरावा केलेला आहे. पण आता जवळपास त्या गोष्टीला 3-4 वर्ष झालेली आहेत. सरकार ज्या स्पीडनी ते काम आत्तापर्यंत पूर्ण व्हायला हवं होतं ते झालेलं नाही, दुर्दैव आहे. माझी सरकारला विनम्र विनंती आहे की हे काम तातडीने चांगल्या दर्जाचं हे लवकर झालं पाहिजे, कारण का खूप वर्ष झाली हे काम फार रेंगाळतंय आणि हे दुर्दैव आहे की अशा कामामध्ये जी प्रगती अपेक्षित होती ती झालेली नाही. फक्त भाषणापुरतं बाबासाहेबांचं नाव घेऊन चालणार नाही या सरकारला, ते कृतीमध्ये त्यांनी करून दाखवलं पाहिजे आणि पुढच्या पिढीला बाबासाहेबांचे विचार गाव वाडी वस्तीपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी सरकारची तर आहेच, पण आम्हीही ती घेतो, कारण का हा विचार खूप मोठा आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.